एमआयएमच्या महिला पदाधिकारी Ruheenaz Shaikh यांनी एका सभेत Jai Shivray असा नारा दिला आणि या घोषणेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण Ruheenaz Shaikh यांनी फक्त घोषणा केली नाही, तर Jai Shivray म्हणण्यामागचं कारणही ठामपणे सांगितलं. जाणून घेऊया घटनेची संपूर्ण कहाणी आणि तिला मिळालेल्या राजकीय प्रतिक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गुरुवारी म्हणजेच नऊ ऑक्टोबर रोजी एमआयएमच्या वतीने मुकुंदनगर आणि Ahilyanagar परिसरात एक जंगी सभा आयोजित केली होती. या सभेत एमआयएमच्या महिला नेत्या Ruheenaz Shaikh या भाषणासाठी उभ्या राहिल्या आणि त्यांनी भाषणाची सुरुवात केली एका अनपेक्षित घोषणेद्वारे, ते म्हणजे Jai Shivray. या जयघोषाने सभा परिसरात क्षणभर शांतता पसरली. अनेकांनी आश्चर्याने पाहिलं, एक मुस्लिम महिला, तीही बुरख्यात, आणि तिने Jai Shivray म्हणण्याचं धाडस केलं. Ruheenaz Shaikh यांनी हेच वातावरण आपल्या फायद्याचं करून घेतलं. त्यांनी लगेच आपल्या भाषणात स्पष्ट सांगितलं, काही लोकांना वाटत असेल की बुरखेवाली महिला Jai Shivray कशी म्हणू शकते, पण लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज हे एका जातीपुरते नव्हते. त्यांनी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना एकत्र आणून स्वराज्य स्थापन केले आणि त्या स्वराज्यात मुस्लिम समाजाचाही मोठा सहभाग होता. त्यांच्या या विधानावर सभागृहातील लोकांनी छान प्रतिसाद दिला. शेख यांनी शिवाजी महाराजांच्या सर्वसमावेशक नेतृत्वाचा उल्लेख करत सांगितलं की छत्रपतींनी सर्व समाजांना एकत्र आणलं आणि आजही आपल्याला त्यांचं ते विचारधन पुढे न्यायचंय. त्यांनी पुढे बोलताना समाजात निर्माण होत असलेल्या फूटपाडू प्रवृत्तीवर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी ठाम शब्दात सांगितलं, आज काही लोक समाजात फूट पाडण्याचं काम करत आहेत. मुस्लिम समाजाला वेगळं दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण आम्ही इथून एकही इंच हटणार नाही. Ruheenaz Shaikh यांचं भाषण संपत येण्याआधीच या सभेचं मुख्य आकर्षण असलेले एमआयएमचे अध्यक्ष आणि खासदार asaduddin Owaisi मंचावर आले. Owaisi यांनी त्यांच्या खास शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, पंतप्रधान मोदी हे डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांची प्रशंसा करतात, पण तोच नेतन्याहू हजारो लोकांच्या मृत्यूला कारणीभूत आहे. त्यापैकी वीस हजार महिला आणि मुले होती. अशा नेत्याची तुम्ही स्तुती करता? ओवेसींचा हा सवाल उपस्थित होताच प्रेक्षकांच्या रांगामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांनी स्पष्ट म्हटलं की मोदी सरकार परदेशी नेत्यांची नक्कल करतं, पण आपल्या देशातील समस्यांकडे दुर्लक्ष करतं. Owaisi त्यांनी पुढे राज्यातील परिस्थितीवर भाष्य केलं. मराठवाडा आणि आसपासच्या भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. शेतकरी संकटात सापडले आहेत, पिकं वाहून गेली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस मोठे आकडे सांगतात, पण शेतकऱ्यांच्या दुःखाकडे लक्ष देत नाही. खरं तर फडणवीसांनी मोदींकडे जाऊन राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळवायला पाहिजे, असा तीव्र आरोप त्यांनी केला. ओवेसींनी फडणवीस आणि मोदी दोघांवरही खोटं बोलणं आणि लोकांना फसवणं असा गौळ घातला.
सभेनंतरचा सगळा फोकस मात्र Ruheenaz Shaikh यांच्याकडे गेला. एकीकडे काही लोकांनी त्यांच्या Jai Shivray या घोषणेचं स्वागत केलं, म्हणाले की हा एकोप्याचा आणि एकसंघ भारताचा संदेश आहे. तर दुसरीकडे काही विरोधकांनी याला निव्वळ राजकीय नाट्यही म्हटलेलं आहे. सोशल मीडियावरही या घटनेची जोरदार चर्चा रंगली आहे. काहींनी कमेंट करत लिहिलं की एखाद्या मुस्लिम नेत्याकडून Jai Shivray ऐकणं म्हणजे महाराष्ट्राच्या खरी एकात्मतेचं उदाहरण आहे. तर काहींनी प्रश्न विचारला, ही घोषणा समाजाला जोडणारी आहे की फक्त मतांसाठी वापरली जाणारी राजकीय चाल? AIMIMच्या या सभेमुळे पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात नवा राजकीय संवाद सुरू झालाय. Ruheenaz Shaikh यांच्या विधानामुळे हिंदू मुस्लिम सामंजस्य आणि शिवाजी महाराजांच्या सार्वभौम विचारांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. हा संवाद फक्त पक्षीय राजकारणापुरता राहील का, की खरंच तो एका नव्या सामाजिक एकतेचा मार्ग दाखवेल, हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. तुमचं मत काय आहे? Ruheenaz Shaikh यांनी घोषणा समाजाला जोडणारी आहे की राजकीय रणनीतीचा भाग, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.